नागपूर जिल्हा परिषदेत ग्रामीण जनतेच्या दारी, जिल्हा परिषदेच्या योजनांची वारी कार्यक्रम आयोजित केला जात आहे. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण जनतेपर्यंत विविध विकास योजनांची माहिती पोहोचविणे आणि त्यांच्या गरजा समजून घेणे आहे. स्थानिक नेते आणि विकास अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी व युवकांसाठी उपलब्ध योजनांची माहिती दिली जाणार आहे.
आमचे नेते सन्माननीय सुनीलजी केदार साहेब यांनी जेव्हा सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांना पदं दिली, तेव्हाच त्यांनी सांगितलं की हे पद हे उपभोगण्यासाठी नाही तर जनतेच्या सेवेसाठी आहे आणि ज्या योजना आहेत त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि म्हणूनच आज समाज कल्याणच्या माध्यमातून समाज कल्याणच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर दोन, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.